नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या दहाव्या म्हणजे शनिग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मकर राशीच्या जुलै 2025 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य नेहमीप्रमाणेच आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे, हे कृपया लक्षात घ्या. तसेच या राशी भविष्यामध्ये जी काही आपण आता माहिती घेत आहोत ही माहिती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, शुभाशुभ परिणाम आपल्या कुंडलीतले आणि दशा महादशा सध्याची यानुसार आपल्याला अनुभवायला मिळतील. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच, मिळतीलच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचे परिपूर्ण असे योग्य असे नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तसेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर मंडळी, आपण आता जाणून घेऊया या जुलै महिन्यामध्ये आपल्या मकर राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग आणि काय असणार आहेत त्याचे शुभाशुभ परिणाम. आपल्या राशीच्या चतुर्थ स्थानाचा स्वामी ग्रह, चतुर्थ स्थान सुखस्थान मंगळ हा या महिन्यामध्ये 28 जुलैपर्यंत कुंडलीच्या आठव्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे, अष्टम स्थान. तर नुकताच कुंडलीच्या दुसऱ्या घरात राहू याचं आगमन झालेलं आहे. दुसऱ्या घरावर म्हणजे राहूवर मंगळ ग्रहाची दृष्टी पडणार आहे. त्यामुळे हा महिना कुटुंबातील काही गोष्टी संदर्भात आपल्या चिंता वाढवण्याचं थोडं काम जास्त करेल. <clears throat> त्यामुळे थोडा चिंता <clears throat> वाढवणारा हा महिना राहील. विशेष करून कुटुंबाच्या आर्थिक गोष्टींमध्ये अडचणी निर्माण होताना दिसते. कौटुंबिक जमीन जुमला याबद्दलच्या वादावादी या काळात थोडं अजून डोकं वर काढते. तर आधी कधीतरी गुंतवणूक केलेल्या जागेमध्ये काहीतरी सरकारी नियमांची अडचण एकदम उद्भवताना दिसेल. अर्थात ही गुंतवणूक कायदेशीर बाबींचा विचार न करता केली असल्यास त्याचा भुर्दंड सुद्धा या काळात बसण्याची शक्यता वाढते आहे. कारण याच आठव्या घरामध्ये मंगळ ग्रहाची युती केतूबरोबर होत आहे. तसेच भूमी, भवन, वाहन या संदर्भात हीच परिस्थिती आपल्याला अनुभवायला मिळेल, म्हणजे चिंता वाढवणारी आहे. तेव्हा योग्य अवश्य अशा कागदपत्रांची पूर्तता मात्र आधी करून घ्या. त्यासाठी वाटलं तर योग्य वकिलांचा सल्ला घ्यायला विसरू नका. तसेच घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू, इलेक्ट्रिक वस्तूच्या संदर्भात सुद्धा काळजी घ्या, असा इशारा मंगळ ग्रह आपल्याला देतो आहे. आणि म्हणूनच वाहन, अग्नी, धारदार वस्तू, इलेक्ट्रिक वस्तू हाताळताना आपल्या जीविताला धोका होणार नाही याची काळजी या महिन्यात आपल्या मंडळींना प्रचंड घ्यावी लागणार आहे.
तेव्हा सावधानता हा एकमेव उपाय आपल्याला ध्यानात ठेवायचा आहे. मात्र आपल्या राशीचा स्वामीग्रह शनी शेती, शेतीपूरक व्यवसाय, शेतजमीन या संदर्भातली आपली चिंता मात्र कमी करेल. या विषयामध्ये कोणतेही फायद्याचे महत्त्वपूर्ण निर्णय घ्यायचे असल्यास अवश्य आपण शेती संदर्भातले निर्णय घेऊ शकता. बँकेचं नवीन कर्ज घेणं शिक्षण किंवा व्यावसायिक कारणांसाठी तर अवश्य आपण यासाठीही प्रयत्न करू शकता. उत्तम कालखंड. कुंडलीच्या व्यापार उद्योग स्थानामध्ये संपूर्ण महिन्यासाठी राहणारा बुधग्रह हा व्यावसायिक उत्पन्न, व्यावसायिक निर्णय, व्यावसायिक वृद्धी यासाठी अनुकूल असा परिणाम मात्र आपल्या राशीच्या मंडळींना मिळवून देताना दिसतो आहे. सरकारी कागदपत्र, सरकारी काही संमतीपत्र, सरकारी योजना याचा लाभ प्रयत्न जर करताय तर मिळायला मदत मिळेल. यश देणारा या संदर्भातला हा महिना आहे. तेव्हा अवश्य अशा सर्व कामांची सुरुवात या महिन्यात निश्चितपणे करू शकता. विद्यार्थ्यांचा विचार केला तर हा महिना शुभ आहे. पंचमात आलेला शुक्र तोही स्वतःच्या राशीत, वृषभ राशीत, संतती, नवीन गुंतवणूक, मुलांच्या भवितव्यासाठी घेतलेले निर्णय विशेष करून आर्थिक आणि शैक्षणिक हे लाभदायक राहतील. तेव्हा अवश्य याकडे अधिक लक्ष द्या या संपूर्ण महिन्यात. जे विद्यार्थी कला, कौशल्य, वाणिज्य, फायनान्स, नाटक, cinema, photography, interior designing, graphic designing, fashion designing, multimedia अशा विषयामध्ये शिक्षण घेत आहेत, करिअर करतायत, त्यांच्यासाठी हा महिना उत्तम काही चांगल्या संधी देणारा राहील. तर ज्यांना या विषयामध्ये शिक्षण घेत घेत आपल्या करिअरची सुरुवात करायची आहे, पदार्पण करायचं आहे, त्यांनी अवश्य या महिन्यात हे निर्णय घेण्याची घाई करू शकता, अंमलबजावणी सुरू करू शकता. तसेच मकर राशी ही प्रामाणिक कष्ट करायला, कष्ट घ्यायला, व्यवसाय, शिक्षण, नोकरी या सगळ्याच गोष्टी एकत्रितपणे करायला योग्य राशी समजली जाते. तर ती संधी या महिन्यात आपल्या राशीला मिळवून द्यायला हे जे शुभ ग्रह योग आहेत ते खूप सुंदर मदत करताना दिसते. आणि म्हणूनच नोकरी करत असलेल्या मंडळींना नोकरीबरोबर स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी हा महिना अत्यंत अनुकूल आहे. शिवाय जी मंडळी नव्याने नोकरीचा शोध घेत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा महिना शुभ परिणाम वाढवणारा आहे. बुधग्रहाची साथ इंटरव्ह्यूमधील यश दाखवत आहे. गरज आहे प्रामाणिक प्रयत्नांची आणि आपल्या आत्मविश्वासाची आणि योग्य अशा नियोजन पद्धतीने कार्य अंमलबजावणी करण्याची. परंतु जी मंडळी नोकरीमध्ये आहेत त्यांनी आपल्या वरिष्ठांशी मात्र थोडं जुळवून घ्यायचं आहे, घ्यावं लागणार आहे. काही गैरसमज, मतभेद जर असतील तर ते तात्पुरते या काळात आपल्याला बाजूला ठेवायचे, जे आपल्या व्यवहाराच्या दृष्टीने चांगले राहतात. कारण आपल्या लाभस्थानाचा जो स्वामीग्रह आहे तो आहे मंगळ आणि या महिन्यात तो कुंडलीच्या आठव्या ह्या अशुभ स्थानात राहणाऱ्या अगदी 28 जुलैपर्यंत जवळजवळ महिनाभर जो आपलं नुकसान करू शकतो. शिवाय या काळामध्ये या महिन्यात नोकरी जी काही मंडळी धोकादायक परिस्थितीत काम करतात त्यांचं कामच धोकादायक आहे, त्यांनी आपल्या कामाच्या ठिकाणी आपल्या जीविताला धोका निर्माण होणार नाही याच्याकरता जी जी काळजी घ्यावी लागते ती जाणीवपूर्वक घ्यायची आहे. या महिन्यामध्ये घातपात आणि अपघात याची संभावना या आठव्या घरातील मंगळ ग्रहामुळे वाढताना दिसते आहे, तेव्हा सगळ्यांनीच काळजी घ्या.
तर आपल्या राशीच्या इतर मंडळींनी या काळात धोकादायक प्रवास, धोकादायक ठिकाणी योग्य ती काळजी घ्यायला विसरायचं नाही, किंबहुना असे प्रसंग टाळता आले तर उत्तम. अशी बरीचशी काळजी आपल्या राशीच्या मंडळींना पुढील 1.5 वर्षामध्ये सुद्धा घ्यायची आहे. कारण नुकताच बदललेला राहू आणि केतू याचा झालेला राशी बदल, हा राशी बदल आपल्या राशीला कसा राहणार आहे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण प्रकाशित केले. चांगले 4 व्हिडिओ आहेत आणि त्यांची लिंक खाली दिलेली आहे, ते व्हिडिओ अवश्य पहा, कारण पुढचा 1.5 वर्षाचा प्रवास राहू केतूच्या अंमलाखाली कसा राहील हे समजायला सोपं जाईल. गुरु व शुक्र ग्रहांची साथ या महिन्यामध्ये विवाह इच्छुक मंडळींसाठी उत्तम असणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने या महिन्यात आपल्याला उष्णतेचे आजार, ब्लड प्रेशर, पित्ताचे त्रास थोडे जास्त सांभाळायचे आहेत. तर मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीतील किंवा वास्तूतील सशुल्क मार्गदर्शन अशा पद्धतीने सूक्ष्म रीतीने आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला आम्ही माहिती पाठवतो की कशा प्रकारे आम्ही करत असतो यामधलं मार्गदर्शन, ते आधी जाणून घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन अर्थातच फोनवरून म्हणजे ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे प्रत्यक्ष भेट नाही, त्यामुळे <clears throat> अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा जो व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. चला शेअर मार्केटचा विचार करूया. गुंतवणुकीसाठी हा महिना आपल्या राशीला काय सांगतोय तर pharma, banking, logistic, FMCG, auto, steel, finance हे सेक्टर गुंतवणुकीच्या दृष्टीने या महिन्यात उत्तम राहतील. अर्थात योग्य माहिती आणि योग्य मार्गदर्शन घेऊन गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना शुभ आणि लाभ याचा परिणाम देईल. मंडळी, ही होती या जुलै महिन्यातल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या मकर राशीसाठी. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण ते म्हणजे दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून सोपं जाईल. महिन्याचे पहिले 8 दिवस 1 ते 8 जुलै हे पहिले 8 दिवस अत्यंत शुभ आणि लाभ मिळवून देणारे, वाढवणारे दिवस राहते. आपल्यासाठी सुखाची अनुभूती या काळात आपल्याला मिळताना दिसेल. करत असलेल्या कार्याला भाग्याची साथ उत्तम मिळेल. त्यामुळे नवीन कामाला चांगली सुरुवात करायला हे दिवस शुभ असतील. नवीन ओळखी, नवीन नातेसंबंध आपल्या कार्यामध्ये अनुकूल असा परिणामसुद्धा निर्माण करतील, मदतगार ठरतील. नोकरी आणि व्यवसाय या दोन्हीसाठी हा कालखंड उत्तम राहील. मोठ्यांचं घरातील सहकार्य चांगलं राहील. धार्मिक यात्रा, धार्मिक कार्य यासाठी हे अनुकूल दिवस असणार आहेत, त्यामुळे अवश्य नियोजन करू शकता. 9-10 जुलै हे नंतरचे 2 दिवस आपल्यासाठी व्यवहाराला, गुंतवणुकीला काहीसे मारक परिणाम निर्माण करतील, थोडेसे अशुभ राहतील. त्यामुळे कुठलेही मोठे आणि महत्त्वाचे निर्णय शक्यतो या काळात टाळलेले उत्तम राहतील किंवा करायचे झाल्यास जाणकार व्यक्तींच्या सल्ल्याने केलेले उत्तम. प्रवासात या काळात काळजी घ्या, मौल्यवान वस्तू सांभाळा. 11 ते 17 जुलै हे पुढचे 7 दिवस उत्तम मानसन्मान वाढवणारे, मनासारख्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांना यश देणारे, नवीन निर्णय, नवीन खरेदी यासाठी शुभ दिवस. शारीरिक, मानसिक, आर्थिक परिणाम चांगल्या अर्थाने अनुभवायला मिळवून देणारे हे दिवस. गुंतवणूक करण्यासाठी लाभाचे दिवस. तर स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आर्थिक बाबतीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर ह्या दिवसात अवश्य घेऊ शकता. स्वतःसाठी काही खरेदी करणार असल्यास अवश्य खरेदी सुद्धा करू शकता. 18-19 जुलै थोडी चिंता आणि दगदग वाढवणारे, धावपळ वाढवणारे, मात्र घरासाठी खरेदी करण्यासाठी अनुकूल दिवस. <clears throat> 20-21 जुलै हे शांती, आनंद, मानसिक समाधान देणारे दिवस राहतील. एखादं नाटक, सिनेमा, मनोरंजन, पिकनिक, यात्रा यासाठी या दिवसाची निवड केली तर उत्तम अनुभव येईल. विद्यार्थ्यांसाठी हे दिवस शुभ आहेत. इंटरव्ह्यू, विद्याभ्यास यासाठी, संतती, प्रेमसंबंध यासारख्या विषयाला पोषक वातावरणाची निर्मिती या काळात होईल. 22-23 जुलै हे 2 दिवस मात्र आपल्या आरोग्याकडे आणि विरोधकांच्या कारवाईकडे दुर्लक्ष करू नका असं सांगणारे आहेत. सावध राहायचं आहे. स्वतःला आपल्या आवडीच्या कामात गुंतवायला उत्तम दिवस. आध्यात्मिक साधना उपासना म्हणून वाढवा, त्रास कमी होईल. 24, 25, 26 जुलै व्यावसायिक निर्णय, कोर्ट कचेरीचे निर्णय घेण्यासाठी शुभ व लाभदायक असे दिवस. नवीन गाठीभेटी, महत्त्वाचे निर्णय या काळात अवश्य प्लॅन करू शकता. 27-28 जुलै आपली मानसिक शांतता ढळणार नाही याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. हे 2 दिवस म्हणूनच सांभाळायचे आहेत आणि म्हणून वादावादीपासून शक्यतो लांब राहायचं आहे. जेवढं होईल तेवढं मौन बाळगलेलं उत्तम. 29, 30, 31 जुलै या महिन्यातले शेवटचे 3 दिवस नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी शुभ दिवस. मंडळी, हे झाले जुलै महिन्यातले 31 दिवसांचं दैनिक राशी भविष्य. आवश्यक करा नियोजन. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी गणेशाची आणि हनुमंताची उपासना वाढवायची आहे. यासाठी रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र आणि संकटनाशक गणपती स्तोत्र अवश्य पठण करा. मंडळी, ही होती आपल्या मकर राशीची <clears throat> जुलै 2025 महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली <clears throat> अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली, चातुर्मास सुरू होतो आहे, त्यामध्ये आध्यात्मिक साधना उपासनेसाठी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही असाल आपण मागवू शकता. 331 रुपये.
फोन पे करून. तसेच श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा अप्रतिम ग्रंथ परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला, स्त्री पुरुष आबालवृद्ध कुणीही याचं वाचन पठण करू शकता, पारायण करू शकता. 151 रुपये आपण फोन पे करून पुस्तक मागवू शकता. तसेच या चातुर्मासामध्ये आम्ही नवीन पुस्तक घेऊन आलेलो आहे, अष्टोत्तर शतनामावली. यामध्ये 27 देवदेवतांची 108 नावं संकलित केलेलं हे पुस्तक आहे, अष्टोत्तर शतनामावली 108 नावं. हे सुद्धा आपण या चातुर्मासाच्या निमित्ताने 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच मंडळी, वेळोवेळी शुभ मुहूर्तावर सिद्ध व अभिमंत्रित केलेली विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध प्रकारची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात वास्तू ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र ही सुद्धा मागवायची असेल तर आम्हाला व्हॉट्सअप करा, त्याबद्दल जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही हे धूपदीप पात्र घेऊन आलेलो, याची सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असेल तर माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच, किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा हा जुलै महिना आपल्या मकर राशीसाठी शुभ आणि लाभदायक राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळा विलोभय असावा. धन्यवाद.